अक्षय शिंदे एन्काऊंटर संदर्भात मनसे व महिला सेनेकडून साखर वाटप करून आनंद. बदलापूर येथील लहान बालिकेवर अत्याचार करणाऱ्या अक्षय शिंदे या नराधमाला पोलिसांनी एन्काऊंटर केलं. त्यामुळे पीडितेला न्याय मिळाला अशी भावना सर्व देशामध्ये आहे. मायमाऊली शर्मिलाताई ठाकरे यांनी प्रत्येकी 51,000 रुपयांचं बक्षीस जाहीर केलं. त्या पोलिसांना शर्मिलाताई भेटून देखील आल्या. मनसे खेडच्या वतीनं अक्षय शिंदेचा एन्काऊंटर झाल्याबद्दल शहरामध्ये फटाके वाजवून आणि साखर वाटून आनंद व्यक्त करण्यात आला.
या प्रसंगी उपजिल्हा अध्यक्ष संजय आखाडे, तालुका अध्यक्ष निलेश बामणे, शहर अध्यक्ष ऋषिकेश कानडे, महिला सेनेच्या तालुका अध्यक्ष राजश्री पाटणे, शहर अध्यक्ष मिनलताई गांधी, विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष पुष्पेन दिवटे, मिलिंद नांदगावकर, उपतालुका अध्यक्ष गणेश सुर्वे, साधनाताई वैराग, प्रीती चिखले, पियू देसाई, सौ दांडेकर आणि इतर पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.